नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ तालुका वकील संघटनेच्या अध्यक्षपदी उमेश पाटील तर उपाध्यक्षपदी श्रीकांत हिरेमठ यांची निवड. कवठेमहांकाळ तालुक्याच्या नावलौकिकाला साजेशी बिनविरोध निवड करून वकील संघटनेने सन 2024-25च्या कार्यकारिणीची निवड केली. उमेश पाटील यांची अध्यक्षपदी तर श्रीकांत हिरेमठ यांची उपाध्यक्षपदी तर राजकुमार कोष्टी यांची सचिवपदी निवड करण्यात आली. वकील संघटनेच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीची मुदत सन 2024-25 या कालावधीसाठी करण्यात आली. ॲडव्होकेट नंदकुमार बंडगर यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक कमिटी यांनी या निवडणुकीची प्रक्रिया पार पाडली. कवठेमहांकाळ वकील संघटनेमध्ये यापूर्वी सिनियरिटीप्रमाणे अध्यक्षपद दिले जात होते. मात्र यावर्षी ती प्रथा मोडीत काढण्याचे काम ॲडव्होकेट उमेश पाटील यांनी केलेले आहे. कारण वकिलांना बसण्याची बार रूम ही 1995 साली बांधलेली आहे. त्यामध्ये 25 वकील बसण्याची व्यवस्था आहे. सध्या वकिलांची संख्या 65 इतकी आहे. त्याबाबत सक्रिय सहभाग घेऊन नवीन इमारत बांधकाम करता कोणतीही भरीव कामगिरी यापूर्वी झाली नसल्यामुळे तसेच बऱ्याच अडचणी वकिलांसमोर असल्यामुळे यावर्षी परंपरेप्रमाणे अध्यक्षपद न देता निवडणुकीतून अध्यक्षपद मिळावे, म्हणजेच काम करण्यास संधी मिळावी म्हणून ॲडव्होकेट उमेश पाटील यांनी निवडणूक लावली. त्याकरिता वकील संघटनेतील सर्व सदस्यांनी निवडणूक कमिटीची निवड केली व निवडणूक कमिटी जो निर्णय घेईल तो निर्णय सर्वांना मान्य असेल असा ठराव मंजूर झाला. त्याप्रमाणे अर्ज भरणे, अर्ज माघारी घेणे व निवडणूक घेणे असे ठरले असताना निवडणूक प्रक्रियेला सामोरे न जाता कमिटी उधळून लावण्याचा प्रयत्न काही सदस्यांनी केला व निवडणूक न लावता कमिटीचे न मानता परस्पर अध्यक्षपद घोषित केले आहे. त्यानंतर निवडणूक कमिटी यांनी सदर बाबीची गंभीर दखल घेत अध्यक्ष उमेश पाटील, उपाध्यक्ष श्रीकांत हिरेमठ व सचिव राजकुमार कोष्टी यांची नियुक्ती केली. वकील संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या निवडीबद्दल इतर वकील, सभासद, विविध क्षेत्रातील मान्यवर आदींनी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. याबाबत ॲडव्होकेट नंदकुमार बंडगर यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
वकील संघटनेचा सदस्य आहे. मला सन 2024-25 या सालाकरता कवठेमहांकाळ वकील संघटनेची अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी निवड करण्याच्या उद्देशाने कमिटी म्हणून जाहीर केली होती. त्यामध्ये आम्ही 5 जणांची कमिटी होती. मला कमिटीचं प्रमुख केलेलं होतं. त्याप्रमाणे आम्ही निवड प्रोग्राम लावलेला होता. निवड प्रोग्राम लावण्यापूर्वी एक 2-3 मिटिंगा झालेल्या होत्या की ज्या की कवठेमहांकाळ वकील संघटनेचे अध्यक्ष सिनियरिटीप्रमाणे निवड केली जात होती. परंतु मागे काही एक ठराव झालेला होता. त्या ठरावामध्ये या वर्षीचा अध्यक्ष ज्युनियरमधून निवडावा असं ठरलं होतं. परंतु नंतर नव्यानं वकील संघटनेने पवित्रा घेतला आणि त्याने ते रद्द करून इलेक्शन प्रक्रिया लावली. त्या इलेक्शन प्रक्रिया आम्ही कायदेशीररित्या चालू केल्या. त्यामध्ये आम्ही ठराव घेतले. ठराव आज माझ्याजवळ आहेत. त्यामध्ये या जवळजवळ 40 ते 45 वकिलांच्या सह्या ठरावामध्ये आहेत. ठरावाप्रमाणे आम्ही कामकाज चालू झालं. निवडणूक प्रक्रिया चालू केली. त्यामध्ये निवडणूक प्रक्रिया चालू केल्यानंतर जसजशी म्हणजे अर्ज दाखल करणे, काढून घेणे या काय लागते किंवा यादी दाखल करणे या सगळ्याचे ठराव केले. त्या त्याप्रमाणे बारमध्ये सगळ्या गोष्टी लावल्या गेल्या, नोटीस बोर्डावर लावल्या गेल्या. आणि त्यानंतर निवडणूक प्रक्रिया शेवटी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल केल्यानंतर अर्ज काढून घ्यायची वेळ आली. त्यावेळेस सर्व सदस्यांनी सांगितलं की आणखी परत एकदा यातून काय काढून घेऊन बिनविरोध अध्यक्ष करता येतो का नाही हे पाहावं. त्यासाठी मी 1-2 तास त्यानंतरचा वेळ दिला. त्यानंतर तो वेळात काय ते सिद्ध झालं नाही आणि त्यामध्ये वकिलांनी ते मान्य केलं नाही. त्यामुळे ही कमिटी बेकायदेशीर आहे आणि आम्ही त्या कमिटीतून ह्या कमिटी आम्हाला मान्य नाही आणि कमिटी मान्य नाही आणि त्या कमिटीचं आम्ही ऐकणार नाही असे म्हणाले. त्याप्रमाणे आम्ही त्यांचा सगळ्यांचे हे करून बाजूला गेलो आणि नंतर सदस्यांनी आम्हाला तुमची कमिटी मान्य नाही म्हणून बेकायदेशीर निवड जाहीर केली. आणि त्यानंतर दुसरी कमिटी माझ्याकडे आली, तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहे आणि आम्हाला सुद्धा त्यांनी केलेलं आहे, मी सुद्धा अध्यक्षपदासाठी पात्र आहे, त्यामुळे तुम्ही त्या अनुषंगानं प्रक्रिया नोंदवावी. त्यावेळेला मी त्यांना विचारलं की बाबा आपण ह्या निवडणूक प्रक्रियेसाठी सामोरे जाणार आहे का? ते सामोरे जाण्यास तयार होते, परंतु बेकायदेशीर एक गटानं निवड केलेली असल्यामुळे ती अमान्य असल्यामुळे त्यानंतर दुसऱ्या गटाचे अध्यक्ष उमेश पाटील आणि उपाध्यक्ष हिरेमठ आणि सेक्रेटरी कोष्टी असं तिघांची निवड केली आणि तसा ठराव केला आणि ते कोर्टाकडे आम्ही सादर केलेला आहे.